नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. उद्या 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनी राज्यातील सर्व शाळा राहणार बंद. कोल्हापूर येथे पुणे बंगलोर महामार्ग अडवला जाणार. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत महामार्ग अडवला जाणार. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदान शाळा कृती समितीची माहिती. उद्या गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिनी राज्यातील सर्व शाळा बंद राहणार आहेत. शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी उद्या कोल्हापूर येथे पुणे बेंगलोर महामार्ग अडवला जाणार आहे. जोपर्यंत टप्पा वाढीचा जीआर निर्गमित केला जात नाही, जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत रास्ता रोको मागे घेतला जाणार नाही, अशी माहिती खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. कोल्हापूर येथे अंशतः अनुदानित शिक्षकांचा आक्रोश गगनाला भिडला आहे. त्या ठिकाणच्या सर्व संघटना एकत्र एकवटलेल्या आहेत. सर्व संघटना पाठीशी राहून रास्ता रोको करणार आहेत, अशी माहिती खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित सर्व शाळा उद्या गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी बंद करून कोल्हापूर येथे सकाळी 10 वाजता हजर राहावे, असे आवाहन महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी न्यूज प्रारंभला बोलताना दिले आहे. शिक्षक आमदारांनी मंत्रालयात खेटे घालावेत. संघटना रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. आपण मंत्रालयात पाहिजे. सातही शिक्षक आमदारावरती शिक्षक आक्रमक झालेले आहेत. शिक्षक आमदारांनी विनाकारण शिक्षकांचा पुळका येऊ देऊ नये. रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी शिक्षक समर्थ आहेत. तुम्ही मंत्रालय स्तरावरची लढाई लढा. तुम्ही सातच्या सात शिक्षक आमदार एकत्र या आणि मंत्रालयाच्या समोर जीआर निघेपर्यंत धरणे आंदोलन करा, तर 2 दिवसात जीआर निघेल. मात्र विनाकारण राजकारण करून राज्यातील 63,000 शिक्षकांना वेठीस धरू नये, अशी संतप्त भावना राज्यातील शिक्षकांमध्ये पसरली आहे. सात शिक्षक आमदार महोदयांनी 5 सप्टेंबरला विधानभवनात ठिय्या करा. टप्पावाढ जीआर निर्गमित व्हावा हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आमच्या समस्या, आमच्या अडचणी, आमचे प्रश्न यासाठी आम्ही आपणास निवडून दिले आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हजारो शिक्षक रस्त्यावर आहोत. अनेकांनी आत्महत्या केल्या आहेत. अनेक जण सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या कुटुंबासाठी कोणीही वाली नाही. आज तुमची ताकद दाखवण्याची आवश्यकता आहे. राज्यातील 63,000 शिक्षक सरकारविरोधात पेटून उठले आहेत. आमदारांनी आता कोणतेही कारण सांगू नये. 5 सप्टेंबर हा दिवस आमच्या सन्मानाचा दिवस आहे. शासनाने 5 तारखेच्या आत आमचा प्रश्न सोडवावा, अन्यथा आम्ही राज्यातील सर्व शिक्षक काळा शिक्षक दिन म्हणून साजरा करणार आहोत. तसेच रस्त्यावरती उतरून आंदोलनही करणार आहोत, अशी माहिती या शिक्षकांनी दिली आहे. शिक्षक दिनी सर्व आमदार मुंबईत एकत्र यावे आणि हा प्रश्न महत्त्वाचा असून त्या दिवशी आपण सर्वांनी विधान भवनात ठाण मांडून बसावे. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणाहून उठू नये. आपलं पूर्वनियोजित काही कार्यक्रम असतील तर त्याची कारणे आम्हाला सांगू नये, अशी अपेक्षाही या शिक्षकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान कोल्हापूर येथे आक्रोश गगनाला भिडला आहे. त्या ठिकाणच्या सर्व संघटना एकवटल्या आहेत. सर्व संघटना पाठीशी राहून रस्ता रोको करणार आहेत, अशी माहिती खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे.